महायुतीला बहुमत मिळालं, एकनाथ शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती झाली. आता सर्वांना वेध लागले होते ते म्हणजे सत्ता स्थापनेचे. पण मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच होता. अडीच वर्षापूर्वीच्या राजकीय परिस्थितीचा विचार जर केला, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची सूत्र त्यावेळी हातात मिळाली होती. पण यंदा पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत भाजप मोठा भाऊ ठरला होता. त्यामुळे साहजिक होतं की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि अगदी झालंही तसंच. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि संपूर्ण राज्याची सूत्र त्यांच्या हातात आली. या सर्व घडामोडींमध्ये एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला असताना नेमकी माघार का घेतली? अगदी शपथविधी ठरण्याच्या शेवटच्या घटकापर्यंत शिंदेंनी मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न केले, पण त्यांनी टाकलेला हा डाव यशस्वी झाला नाही आणि शिंदेंना मुख्यमंत्री पदापासून दूर राहावं लागलं. दिल्लीत नेमकं काय घडलं? अमित शहांनी शिंदेंना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवलं का? या सगळ्यांबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. मुख्यमंत्री पद आपल्याला मिळावं यासाठी एकनाथ शिंदे हे सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसत होते. दिल्लीतील बैठका, चर्चासत्र यावरून या सगळ्या गोष्टी माध्यमांसमोर येत होत्या. गृह खात्यासाठी आग्रही राहिलेल्या एकनाथ शिंदेंनी ठाण्यात एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर दिल्लीत गेल्यावर त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी अखेरचा डाव टाकत आपल्याला सहा महिन्यांसाठी तरी मुख्यमंत्री करावं अशी मागणी केली होती, असं सूत्रांकडून कळतंय. अर्थात या घटनेला माध्यमातील बातम्यांचाही संदर्भ आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांनी शिंदेंनी सहा महिन्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री करावं अशा केलेल्या मागणीला फेटाळून लावलं आणि अशा पद्धतीने नियुक्ती करण्याची पद्धत नाहीये, हा निर्णय वाईट ठरू शकतो, यामुळे प्रशासनावर नकारात्मक परिणाम होतील अशी भूमिका मांडली. सत्ता स्थापनेपूर्वी दिल्लीत बैठका झाल्या, चर्चा झाल्या. यामध्ये एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांच्यासमोर आपली भूमिका स्पष्ट करताना शिवसेनेला नगरविकास, गृह यासह महत्त्वाच्या बारा मंत्रिपदाची जबाबदारी मिळावी अशी मागणी केली होती. याबरोबरच विधान परिषदेच्या सभापतीपद आणि पालकमंत्रीपद देतानाही पक्षाचा विचार केला जावा अशी विनंतीही त्यांनी केली होती. आणि अर्थात मुख्यमंत्रीपदाबाबतची तर मुख्य मागणी होतीच, पण निवडणुकीचे निकाल जर लक्षात घेतले तर भाजप बहुमताच्या अगदी जवळ आहे. अशा परिस्थितीत भाजपचा मुख्यमंत्री झाला नाही तर कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश जाईल अशा पद्धतीचं स्पष्टीकरण देत शिंदेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न अमित शहांनी केला आणि त्यांना मुख्यमंत्री पदापासून थोडक्यात दूर राहण्यासाठीचे संकेत दिले. दिल्लीत लोकसभा निवडणुकीनंतर एक बैठक पार पडली होती, ज्यामध्ये भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदेंना एक शब्द दिला होता. अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय गोटात सुरू आहे आणि त्याच शब्दाची आता शिंदेंनी भाजप पक्षश्रेष्ठींना आठवण करून दिल्याचं देखील बोललं जाते. लोकसभा निवडणुकीनंतर जी बैठक पार पडली होती त्या बैठकीत भाजप पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदे यांना जर विधानसभेला महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर आपल्याला मुख्यमंत्री केलं जाईल हा शब्द दिला होता.
त्याच शब्दाची एकनाथ शिंदे वारंवार आठवण करून देत होते आणि आपल्याला मुख्यमंत्री करावं यासाठी प्रयत्नशील होते. पण एकनाथ शिंदे आणि Amit shah यांच्यात काही वेळ चर्चा झाली आणि त्या चर्चेत नेमकं काय घडलं हे मात्र गुलदस्त्यातच आहे. पण शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते असतील किंवा स्वतः एकनाथ शिंदे असतील, त्यांनी कुठेतरी मनाच्या विरुद्ध जाऊनच तडजोड करत सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतलाय की काय, अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकीकडे ईव्हीएम वरून Mahavikas Aghadi च्या नेत्यांचे सत्ताधाऱ्यांवर आरोप सुरू असताना दुसरीकडे मात्र महायुतीने आपला शपथविधी सोहळा अगदी शाही थाटात पार पाडलेला आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी मागच्या अडीच वर्षात जे मुख्यमंत्रीपद सांभाळलं त्यावर आपण समाधानी आहात का? आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची जी धुरा आपल्या हाती घेतलेली आहे ते ती पुढची पाच वर्षे यशस्वीपणे सांभाळतील का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी tod Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.